सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Khambata कंपनीच्या कामगारांचा पगारवाढीचा शेवटचा हप्ता देऊ नये असे लेखी पत्र विनायक राऊत यांनी दिले होते. खंबाटा प्रश्नी विनायक राऊत यांची ईडीची चौकशी सुरू असल्याचा गौप्यस्फोट आमदार नितेश राणे यांनी कणकवली येथील पत्रकार परिषदेत केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रत्नागिरी येथील पत्रकार परिषदेत खासदार विनायक राऊत यांनी खंबाटा प्रकरणात आमदार नितेश राणे यांच्याकडे बोट दाखवले होते. त्याचा समाचार घेताना आमदार नितेश राणे यांनी विनायक राऊत यांचा पर्दाफाश केला. खंबाटा प्रकरणात मान्यताप्राप्त भारतीय कामगार सेनेचे नेते विनायक राऊत यांनीच कामगारांच्या पगारवाढीचा शेवटचा हप्ता देऊ नये असे लेखी पत्र दिल्याचा भांडाफोड आमदार नितेश राणे यांनी केला. या पत्राच्या 5 लाख प्रती लोकसभा मतदारसंघात वाटणार असल्याचा इशाराही राणे यांनी दिला. खंबाटा कामगारांना न्याय देण्यासाठी समर्थ कामगार संघटनेने कंपनीविरोधात उद्योग न्यायालयात दावा दाखल केल्याचे राणे म्हणाले.
ज्या क्षणाची आम्ही सगळेजणच म्हणजे खंबाटाचा प्रत्येक कामगार, मी स्वतः, राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील, अंजली दमानिया मॅडम असतील, किरण पावसकरजी असतील, आम्ही सगळेजण ज्या क्षणाची वाट पाहत होतो की खंबाटामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचा जो मुख्य आरोपी आहे विनायक राऊत, त्यांनी कधीतरी ह्या विषयावर भाष्य करावं आणि तो क्षण 2 दिवसा अगोदर रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आला आणि त्यांनी उल्लेख केला की बाबा ॲग्रीमेंटवर महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेची पण सही आहे, म्हणून त्या गोष्टीची बाजू मांडण्यासाठी त्या बाजू मांडण्याच्या निमित्ताने सांगेन की हो आमची सही आहे, ॲग्रीमेंटच्या पगारवाढीवर आमची सही आहे की बाबा कामगारांचे पगारवाढ झाले पाहिजेत ह्याच्यासाठी आमची सही त्याच्यावर निश्चित पद्धतीने आहे. पण मुख्य प्रश्न विनायक राऊतांनी आम्हाला उत्तर द्यावं किंवा कामगारांना तरी उत्तर द्यावं, अगर नितेश राणेला उत्तर द्यायचं नसेल तर ते शेवटचा टप्पा पगाराचा हा तुम्ही नेमकं का थांबवला? भारतीय कामगार सेना ही मान्यताप्राप्त युनियन आहे. आमच्याच आग्रहाखातीर आमच्याच माध्यमातून आज ही केस कोर्टामध्ये गेलेली आहे. आम्ही मॅनेजमेंट सगळ्या लोकांना कोर्टामध्ये खेचलेलं आहे. तर याबद्दल विनायक राऊतांनी उत्तर द्यावं की पगाराचा शेवटचा जो टप्पा आहे तो विनायक राऊतांनी पत्र देऊन का थांबवला आणि ते पत्र लवकरच आम्ही ह्या महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर दाखवणार आहोत. म्हणजे कुठे ना कुठेतरी माननीय मुख्यमंत्र्यांनी, अंजली दमानिया मॅडमनी, किरण पावसकरांनी आणि आम्ही सगळ्यांनी केलेला जो आरोप आहे तो सत्य आहे. ह्यामुळेच विनायक राऊत आज त्याच्याबद्दल उल्लेख करायचं टाळतायत. आज ह्या निमित्ताने तरी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला, मराठी कामगारांना ज्यांना त्यांनी देशोधडीला आणलं त्यांना सांगावं की बाबा हे पैसे नेमकं गेले कुठे.
ज्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने वक्तव्य केलं की ह्या युनियनच्या प्रमुखांनी म्हणजे विनायक राऊतांनी हे सगळे पैसे खाल्ले आणि मातोश्रीला दिले, तर त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं ना ह्या निमित्ताने, त्याबद्दल पत्रकार परिषद घ्यावं. आणि आज ह्या संदर्भात ईडीची चौकशी सुरू आहे आणि त्या चौकशीचा मुख्य आरोपी विनायक राऊत आहेत आणि त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. 2 वेळा इन्क्वायरीसाठी ते स्वतः गेलेले आहेत भ्रष्टाचारासाठी. आज ही केस कोर्टामध्ये, इंडस्ट्रियल कोर्टामध्ये प्रलंबित आहेत, त्याच्याबद्दल रोज सुनावणी होत आहेत. म्हणजे या सगळ्या बाबतीमध्ये पण विनायक राऊत यांनी उत्तर द्यावं की नेमकं कामगारांचे पैसे त्यांनी जे खाल्ले होते ते मराठी कामगारांचे पैसे ते कधी देणार, जेणेकरून त्यांना न्याय भेटेल. नाहीतर येणाऱ्या ह्या 21 दिवसाच्या प्रचारामध्ये खंबाट्याचे कामगार तर उतरणारच आहेत जाब विचारण्यासाठी. त्याचबरोबर मी किरण पावसकरजींना पण विनंती करणार आहे आणि अंजली दामानियाजींना पण विनंती करणार आहे की ह्याबद्दल ह्या अशा उमेदवाराला जो भ्रष्टाचार करून गरीब कामगारांचे पैसे लुटतो त्याला जनतेने निवडून देऊ नये, असं आवाहन मी ह्या निमित्ताने आम्ही सगळेजण करणार आहोत.
खंबाटा प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अंजली दमानिया यांनी विनायक राऊत यांनी खंबाटा कामगारांना देशोधडीला लावल्याचा आरोप केला आहे. खंबाटा प्रकरणी विनायक राऊत हे प्रथम क्रमांकाचे आरोपी असून याबाबत ईडीमार्फत विनायक राऊत यांची चौकशी सुरू असल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट आमदार नितेश राणे यांनी केला.
पत्र विनायक राऊतांचे सहीचं भारतीय कामगार संघ सेनेचे युनिट अध्यक्ष म्हणून विनायक राऊतांची सहीचं पत्र आज कोर्टामध्ये आहे, अधिकृत पत्र आहे. ते पत्र आम्ही कोर्टातून मागितलेलं आहे. जसं आमच्या हातात लागेल तसं आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहे. हा सरळ सरळ झालेला भ्रष्टाचार आहे ज्याच्याबद्दल आज सगळे मुख्यमंत्रीपासून ते आम्ही सगळेजण उल्लेख करतोय, मग त्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला. पत्र अधिकृत दिलेलं आहे. मग शेवटी ते तुम्ही कामगारांच्या खिशात जाणारा पगार का थांबवला, का मिळून दिला नाही, कुठे ते पैसे वाटले, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं.